नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत. अंजनगाव सुर्जीमध्ये मोठं आंदोलन पेटण्याच्या मार्गावर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानाचे 15 ऑगस्ट रोजी उडी मारून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. ही कारवाई का? संत गाडगे महाराजांच्या समाधीस्थळाजवळील पंचायत समितीच्या नवीन इमारतीला संत गाडगे महाराज नाव देण्याची मागणी अनेक महिन्यापासून प्रलंबित. पंचायत समिती, तहसीलदार, जिल्हाधिकारी, पोलीस सर्वांना निवेदन दिली, पण प्रतिसाद शून्य. म्हणूनच मागणी मान्य होईपर्यंत शांततापूर्ण पण ठाम उडी मारून आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष बी. बी. आंबेजनेकर, सचिव एस. शेख आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अंजनगाव सुर्जीतील या आंदोलनाकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
मी तेजस अभ्यंकर, आमचे सहकारी अंजनगाव सुर्जी तालुका. आम्ही अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नवीन पंचायत समिती इमारतीला राष्ट्रसंत गाडगे महाराज नाव मिळावे म्हणून याआधी उपोषण केले होते आणि पंचायत समितीनं ठराव घेऊन त्या इमारतीला संत गाडगे महाराज नाव देण्याचे ठरविले, परंतु मान्यतेसाठी सीओकडे पाठवले. पण सीओने गजब शोध लावला की संत गाडगे महाराज हे संत नसून हे मान्यवर आहे, त्यामुळे त्यांचे नाव देता येत नाही, अशा आशयाचं आम्हाला पत्र दिलं आहे आणि संतांची अवहेलना सीओंनी केलेली आहे. यामुळे आम्ही दिनांक 15 ऑगस्ट रोजी अंजनगाव पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद अमरावतीवरून उडी मारू आंदोलन करणार आहोत.
तुमचं नाव?
तेजस अभ्यंकर, सुनील राक्षसकर.